नमस्कार, मी सुधीर आपल्यासाठी घेऊन आलो आहे R P W D दोन हजार सोळा अर्थात दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या व्हिडिओ मालिकेतील हा पहिला अणुभाग. या भागात आपण या अधिनियमाची पार्श्वभूमी आणि ठळक वैशिष्ट्ये पाहणार आहोत. दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग संघटना, विविध स्वयंसेवी संस्था, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी, अभ्यासक आणि इतर सर्वांना ही मालिका नक्कीच उपयोगाला पडेल अशी आशा आहे. इसवी सन दोन हजार सहामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाचं एक विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. जगभरात दिव्यांग व्यक्तींना दिल्या गेलेल्या अधिकारांचा आढावा घेणं, त्यातील त्रुटी शोधून जगभरातील दिव्यांगाचे मानवी अधिकार ठरवणं आणि त्याच्या प्रभावी अंमलबजावणीचे मार्ग ठरवणं हा या अधिवेशनाचा हेतू होता. जवळपास एकशे त्र्याऐंशी देशांनी या अधिवेशनात सहभाग नोंदवला होता. आपला भारतही त्यापैकी एक देश होता. या अधिवेशनात सर्व दिव्यांग व्यक्तींना सर्व मानवी हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्याचा पूर्ण व समान हक्क देण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार करार केला जावा यावर एकमत झालं. त्याप्रमाणे हा करार केला गेला. त्या कराराला U N C R P O अर्थात United Nations Convention on Rights of Person with Disability असं म्हटलं गेलं. यामध्ये समता, शिक्षण, आरोग्य, रोजगार, वाहतूक यासारख्या सर्व क्षेत्रातील सामाजिक व आर्थिक अधिकाराचा समावेश होता. एक ऑक्टोबर दोन हजार सात रोजी भारतानं या करारावर सही केली. खरं तर त्याआधीच भारतीय संविधानात समाजातील सर्व प्रकारच्या विषमता, शोषण व भेदभाव याचे उच्चाटन करून सर्व भारतीयांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता व व्यक्तिप्रतिष्ठा याची हमी देण्यात आली होती. संविधानाच्या तिसऱ्या भागात समाविष्ट असणारा मूलभूत हक्क हे त्याचंच उदाहरण होय. यामुळं समाजातील एक घटक म्हणून दिव्यांगासाठी कायदे तयार करण्यात आले होते. मात्र या आंतरराष्ट्रीय मानव अधिकार करारावर सही केल्यानं देशातील विद्यमान दिव्यांगविषयक कायद्याचा आढावा घेणं, त्यातील त्रुटी शोधणं व सक्षम समान नवे कायदे तयार करणं भारताला क्रमप्राप्त झालं.
भारताला आता एका नव्या दिव्यांग अधिकार कायद्याची गरज लक्षात आली. या गरजेची पूर्तता करण्यासाठी दोन हजार अकरामध्ये एक मसुदा बनवण्यात आला. त्यावर अनेक चर्चा होऊन त्यात सुधारणा करण्यात आल्या आणि या सुधारणांनंतर सात फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी दिव्यांग अधिकार अधिनियम अर्थात आर पी डब्ल्यू डी तयार करण्यात आला. चौदा डिसेंबर दोन हजार सोळाला राज्यसभेत तर सोळा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी लोकसभेत या बिलाला मंजुरी मिळाली. तीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर या अधिनियमाची अंमलबजावणी करण्यात आली. यानंतर आपण वळूया दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा अर्थात आर पी डब्ल्यू डी दोन हजार सोळाच्या ठळक वैशिष्ट्यांकडं. याआधीच्या दिव्यांगविषयक कायद्यात केवळ सात दिव्यांग प्रकाराचा समावेश केला होता, परंतु आर पी डब्ल्यू डीमध्ये एकवीस प्रकारच्या दिव्यांग प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे. याशिवाय शासनाला दिव्यांगाच्या प्रकारात वेगवेगळ्या प्रकारांचा समावेश करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. एकवीस प्रकारच्या दिव्यांग प्रकारामध्ये यावेळी ॲसिड अटॅक आणि ब्लड रिलेटेड डिसिजेस म्हणजेच रक्तविषयक रोगांचा समावेश करण्यात आला आहे, जसे की हिमोफिलिया, थॅल्सेमिया किंवा इतर प्रकारचे सिकल सेल सारखे रोग. याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे नोकरी आणि शिक्षण यामध्ये तीन टक्के आरक्षणाच्या ऐवजी आता चार टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. दिव्यांगाच्या समस्या आणि तक्रारीचं निवारण यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये विशेष न्यायालय स्थापण्याची मुभा या नियमात देण्यात आली आहे. समावेशित शिक्षणासाठी वयवर्ष सहा ते अठरा वयापर्यंत मोफत शिक्षणाचा अधिकार या कायद्याअंतर्गत देण्यात आला आहे. राज्य सरकार जिल्हास्तरीय वेगवेगळ्या सल्लागार समित्या बनवू शकतील अशा प्रकारची मुभा या कायद्याअंतर्गत देण्यात आली आहे. दिव्यांगाच्या सहाय्यतेसाठी राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर फंड गोळा करण्याची मुभा या नियमामध्ये देण्यात आली आहे. थोडक्यात, आजपर्यंतच्या दिव्यांग अधिकार अधिनियमामध्ये नसलेल्या परंतु काही आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता या अधिनियमामध्ये करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या या व्हिडिओ मालिकेत आज आपण या कायद्याची पार्श्वभूमी आणि त्याची ठळक वैशिष्ट्ये याबद्दल माहिती घेतली आहे. यानंतरच्या भागामध्ये आपण या कायद्याबद्दल इत्थंभूत आणि सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.